अत्यंत बहादुरीनं, जिद्दीनं कीर्ती भराडियानं इतिहास रचत भारत श्रीलंका हे अंतर अवघ्या दहा तास पंचवीस मिनिटात न थांबता समुद्रात पोहून पार केलं.
कीर्ती नंदकिशोर भराडिया, राहणार सोलापूर, वय अठरा, ही आपल्या आईवडिलांसमवेत रामेश्वरला पंधरा सप्टेंबर रोजी रवाना झाली होती. सतरा सप्टेंबर रोजी रामेश्वर इथं ती पोहोचली. रामेश्वर येथील माहेश्वरी भक्त निवासानं कीर्ती आणि कीर्तीच्या परिवाराची पूर्ण व्यवस्था केली होती. दिनांक सतरा आणि अठरा रोजी कीर्तीनं आई-वडिलांसह देवदर्शन घेऊन पूर्ण विश्रांती घेतली. दिनांक एकोणीस रोजी कीर्तीचं फिटनेस तपासण्यात आलं आणि त्याच दिवशी दुपारी एक वाजता रामेश्वर इथून कीर्ती बोटीनं श्रीलंकेसाठी रवाना झाली. कीर्तीसोबत तिच्या प्रशिक्षिका रुपाली रेपाळे, अनिरुद्ध महाडिक, वडील नंदकिशोर, काका द्वारकादास, भाऊ अविनाश आणि रेस्क्यू टीमचे पंधरा जण असे एकूण वीस जण तसंच इंडियन नेव्हीचे जवान होते. श्रीलंका हद्दीत तेथील नेव्हीनं कीर्तीचं स्वागत केलं आणि पूर्ण सहकार्य केलं. सर्वजण सायंकाळी सहा वाजता श्रीलंकेतील तलाईमनार येथील समुद्रकिनारी पोहोचले. सर्वांनी भोजन करून विश्रांती घेतली आणि वातावरणाचा अंदाज घेऊन वीस सप्टेंबरच्या पहाटे एक पंचेचाळीस वाजता कीर्तीनं समुद्रात झेप घेतली. कीर्तीसोबत तिचं रक्षण करण्यासाठी तीन बोटी तत्पर होत्या. त्या बोटींना अंधारात मार्ग दाखवण्यासाठी हॅलोजन आणि दिशादर्शक यंत्र लावलेलं होतं. रात्रीच्या काळोख्या अंधारात कीर्ती कशाची सुद्धा तमा न बाळगता फक्त हातपाय मारत होती. या काळोख्या अंधारात कीर्तीला तिच्यासोबतच्या बोटीच दिसत होत्या. बोटीत बसलेले सर्वजण डोळ्यात तेल घालून समुद्रात चोहोबाजूंना पूर्ण लक्ष देऊन होते. दर तासाला कीर्ती पोहता पोहता पाणी, चॉकलेट, खजूर, केळी यांचं सेवन करत होती. पोहताना लहान लहान माशांचा त्राससुद्धा होत होता, पण त्याची सवय कीर्तीला होती म्हणून काही वाटलं नाही. या दरम्यान खाऱ्या पाण्यामुळं, माशांच्या वासामुळं कीर्तीला तीन वेळा उलट्या झाल्या, पण तिनं जिद्द सोडली नाही. अखेर दुपारी बारा वाजून दहा मिनिटांनी ती धनुष्यकोडीला पोहोचली आणि हा विक्रम स्वतःच्या नावावर करून घेतला. कीर्तीनं विक्रम करून समुद्राबाहेर आल्यानंतर वडिलांनी रडत रडत कीर्तीला आलिंगन दिलं आणि सर्व परिवारानं जल्लोष व्यक्त केला.